रंगप्रेमी रसिका प्रेक्षकहो नमस्कार नमो बुद्धाय जय भीम नाट्य रसिका गुरुवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी एक सात वाजता आचार्य आत्रे रंग कल्याण पश्चिम येथे होणाऱ्या दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या हौशी राज्य नाट्य स्पर्धेत आम्ही मैत्रीय संघ साकारत आहोत आयुष्यमान बाळासाहेब थोरात लिखित आणि आयुष्यमान योगेश दळवी दिग्दर्शित

कथानकातून बौद्ध संस्कृतीच्या संघर्षणाचं चित्रण करणार वास्तव पाहावयास नक्कीच विसरू नका अच्छा शत्रू गुरुवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक सात वाजता आचार्य आरे रंग मंदिर कल्याण पश्चिम धन्यवाद मी पुन्हा एकदा तुम्हा सर्व नाट्य रसिकांना आग्रहाचे निमंत्रण देऊन इथे थांबते नमस्कार नमो बुद्धाय जय भीम